शिवजयंती निमित्त भारत विद्यालयातील कला शिक्षक खामकर संजय यांनी फलकावर रंगीत खडूच्या साहाय्याने श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे फलक चित्रण रेखाटले. हे फलक चित्रण रेखाटण्यासाठी त्यांना 2 दिवसांचा वेळ द्यावा लागला. त्याबद्दल प्रशालेचे मुख्याध्यापक शाहूराज जाधव, पर्यवेक्षक विक्रांत मोरे, पर्यवेक्षक संजय देशमुख तसेच सर्व शिक्षक वृंदांनी त्यांच्या रेखाटलेल्या चित्राचे कौतुक करून अभिनंदन केले.
मी श्री संजय परशुराम खामकर, भारत विद्यालय उमरगा या ठिकाणी या प्रशालेमध्ये 2000पासून मी कला शिक्षक या पदावर कार्यरत असून मी या ठिकाणी आज श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती यानिमित्त हे जे चित्र रेखाटलं आहे खडूच्या साह्याने, या ठिकाणी मला हे चित्र रेखाटण्यासाठी साधारणतः 2 दिवस लागले आणि हे चित्र पूर्ण करण्यासाठी मला आमच्या मुख्याध्यापक श्री शाहराज जाधव सर तसेच पर्यवेक्षक संजय देशमुख सर, विक्रांत मोरे सर यांनी मला मार्गदर्शन आणि त्यांच्यापासून मला प्रेरणा मिळाली आणि खूप मोलाचं सहकार्य केले. त्यामुळे मी एवढं सुंदर चित्र काढू शकलो.